मित्रांनो बघा जेवण चालू आहे बघा आमची आज कशी काय चालू आहे. आमची म्हणजे ह्या दोघींची हो जावा जावांची. मी आपला बसलोय बेडवर निवांत राखान बसत यांना किती खाते ते किती नाही. <laughs> आ? काय ग रडायला लागली?
करून घातलं का मला तुम्ही?
मग किती द्यायचे बाकर?
नाही ग, चेष्टन म्हणलं ग. हसत जावा, हसल्यानं माणसाचं आयुष्य वाढतं, फुफ्फुसाचा रोग होत नाही. हसत जावा, हसल्यानं नेहमी चांगलं असतं. काय ताय मग बरं चाललंय का तुझं?
काय नाही बरं आहे. होय होय.
बापू कुठं चालला? बापराव, ए बापराव कुठे घेऊन चाललाय?
जेवायला
कट्यावर बसतो जा, आणून पण खाऊ दे बरं का. काय केलंय का आज?
बटाट का
सुक्क बटाटा.
लगा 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 बटाटे केले की लगा,
भया मी म्हणलं अचानक काय तुम्हाला झालं?
बटाटे केले की लगा लगा जावा जावा आज बटाटा खाते म्हणायचं. लगा लगा लगा.
तुम्ही बी खावा, तुम्ही बी खावा.
हा नाही नाही, आपल्या आवडीचं नाही बटाटा,
कारलंय आहे का नाही?
आपल्या आवडीचं कारलं खाल्लं की आपण.
तूप केलंय तर
तुपाचा वास मस्त येतोय.
तुम्हाला येते का मित्रांनो तुपाचा वास सांगा.
हाय का तूप विकायचं आहे कोणाला?
कुणाचं नाही म्हशीचे काय जाईल.
नव हाय का तूप?
एकच गिरायक बघा, अर्धा किलो किंवा 1 किलो विकायचंय.
मित्रांनो आपला अर्धा किलो तूप विकायचं आहे बघा, एकदम देशी क्वालिटीचं.
तुम्ही सगळेजण विचार करा आणि एक जणच मागा.
एक जणच मागा बरं का, जे व्हॉट्सअपला सांगेल नंबर काय सांगणार ना, ज्या चटणीचा नंबर आहे त्यांनीच ऑर्डर पाहिलंच. फक्त अर्धा किलो भेटेल का 1 किलो?
1 किलो देते.
1 किलो सुद्धा भेटत
1 किलो भेटेल बघा मित्रांनो. 1 किलो कसं कसं 1 किलो आहे?
तीच माहित नाही.
चौकशी करते गावात जाऊन आज.
हां तुम्ही व्हॉट्सअपला सांगा, मग चौकशी करून आम्ही रेट सांगतो. पण कुरिअरचा खर्च तुम्हाला भरावा लागेल बरं का मित्रांनो, तुम्हाला आधी सांगतो या कुरिअरचा खर्च.
तूप आधीच महाग असतंय बरं का, नाहीतर म्हणचाल तुपाची एवढी किंमत का.
हां देशी म्हशीचं आपलं रोज थोडं थोडं काढलेलं बघा तूप आहे, एकदम क्वालिटीचा वास तर हिथं खाम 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 करतोय बघा.
देशी म्हशीचं तूप आहे.
हे आताच कडवलेलं आहे बघा, एवढं एवढं 2-4 दिवसात असते बघा. तर पाहिजे असेल तर सांगा कोणाला पाहिजे असेल तर. हाय ना पूजा ताई?
होय होय.
तेवढंच तायला आमच्या पैसे खर्च आहे त्याला.
द्याचा घालचाल खिशात तुम्ही. मला देताय भाऊजी पैसे?
अगं ताई तुला दिलं नाही कधी?
हा का दिलं?
मला सांग, तुला कधी माहेरात जाताना पैसे देत नाही?
देताय गे देताय गे.
मग मग कसं नाही म्हणते?
अव मित्रांनो 500 रुपये मी घरनंच नेलत, पण भाऊजीची बरं का माया आहे बरं का भाऊजाईवर. तिथं पेट्रोल पंपावर गाडी उभा राहिल्या त्याच्याकडून 500 रुपये काढून घेतलं. दर काय मी म्हणलं मी घरचं आणले ते 500 रुपये दर म्हणत होतं ना अजून.
ATM ATM
मी म्हणलं नको, मग खिशात घातलं बघ.
कोणाला पिलू गोठला बरं?
घरचं आणलं म्हणजे मी दिलं म्हणून सांग की.
अगं घरचं म्हणजे तो आपलंच आहे की सगळं.
आ बोला गे. हाय का रे?
हा नमस्कार, बोला की. हा हा, आज काय किती वाजता केलंय का? हा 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 हा, मग काय करायचं नेमकं तिथे येऊन आता? होय. हम्म, हम्म, हम्म. हा हा, होय. बरं बरं, 1-2 मिनिटात तुम्हाला मी फोन करतो. हा, चालू आहे मित्रांनो, बघा हे असं बी नाही काय करा.
कुणाच होतं?
हाय उद्घाटन एका ठिकाणी शोरूमचं.
ए भाऊजी, आपण दोघे जाऊया की. तुमच्या बायकोला सारखं नेताय मला ने.
अगं उद्घाटनची मालकीन ही आहे.
मी बी मालकी नाही या.
नाही, ताईला जावा घेऊन.
मला म्हणतील कोण आलं अजून, नको बायांना. अहो मित्रांनो, मी खरं सांगते, आजची बाका जवळचे पुनम ताई संग फोटो काढला, पण माझ्या संग फोटोच काढला नाही. मी म्हणलं आले रस्त्याने जावा निघून.
आपलंच वाली होती ताईनंच चहा पाणी केलं.
चहा पाणी केलं बघा.
तुम्ही तुमच्या मस्त बरा केला तरी म्हणा.
हा मग
होय.
ताईनं चहा पाणी केलं आणि फोटो काढाय माझ्यासाठी थांबले.
नाही एवढी माणसं आली बरं का भेटाय, पण सगळी पूजाताई पूजाताई करत होती. पण असं जे व्हिडिओ बघते त्यांना कळलं असेल.
नाही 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 मित्रांनो, ती फक्त इंस्टावरच माझं गावठी पूनमवरच व्हिडिओ बघत होती, त्यामुळे त्यांना फक्त
हा, आणि युट्यूबवरची कोणच म्हणत नाही बरं का, तशी भेदभाव करत नाही ती आमच्यात. पण असू द्या, कुणाला राग बी येऊन देऊ नका, पण माझ्या मनात राहतंय म्हणून मी बोलून टाकलं बघा.
तर
कारण माझं हा
नाही नाही बोल, नाही नाही बोललेलं चांगलं. तू पुन्हा 4 महिन्यात स्फोट करशील एकदमच. तुझं काय खरं नाही.
मग ते माझ्या टकुरीतले राहतं बघा. नाही माझ्या लय टकुरीत असतं माझ्या.
ए हिचं काय करणार, एकदा जर भडाकली ना काय खरं नाही बघा.
हा नाही बरं का, इतकी आली बघा. कोण नाही त्या दिवशी पुण्याची आली,
आर कोंबडी हाना की पोरांनो.
मला फोन करून सांगितलं पूजा ताई वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you thank you म्हणलं.
ह्यांच्या जीवाची चैतन्य व्हायला लागले, कोंबड्या बाहेर आले ते चेहरा ह्यांचा, तुमचा चेहरा कसा झाला? हा
अहो भाऊजी अभ्यास करता करता व भाऊजी गेली.
हाना हाना लांब.
कुणाला काय म्हणू ताई, जी तिकडची फॅन वेगळी असते ती युट्यूबचं बघताय ना.
हे मित्रांनो, राग कोणाला मानून घेऊ नका. मी आली ती बोलली बघा, तुम्हाला राग काय मानून घेऊ नका.
माझ्या इंस्टाच्या व्हिडिओ मध्ये
माझं कसं असतं सांगू का, तोंडाला येईल ती बोलून टाकते, पण मनात ठेवून चालत नाही.
ताई, माझ्या इंस्टाच्या व्हिडिओ मध्ये फक्त मी एकटी दिसते, त्यामुळे त्यांना मी एकटीच माहित आहे.
आणि निलेश भाऊ म्हणले किती,
आता नवरा आहे म्हणले माहित असणार की.
हनुमान भाऊ म्हणली. हा
जावा
जावा जावा.
मला काय सरू नका.
काय अगं ताई, क्वारभर भाकर खात जातो, त्याशिवाय झाडाही नाही बघ.
मला सकाळी म्हणली मी संध्याकाळी डायरेक्ट जेवणार.
कस अरे
पोट राहत नाही व मित्रांनो.
ये बॉडी बनवायचं कोणाचं पण काम नाही, त्याला नाद लागतो नाद, पोट पिन मारावं लागतं.
नाद लागतो एक शेवटी शरीर राखायला.
तुझ्यासारखा.
फुफ्फुस पण होऊन जावतय, माझ्यासारखं होऊन जावा.
मी पैसे देऊन लोकांवर चालतोय, काय करायचं?
माणसं पैसा घेऊन लोकांना चालते ते. हे देऊन
हे पैसे देऊन उचलल्या जाईल.
पण मित्रांनो, मला एक विचारायचं आहे, माझ्या तब्येतीत काय म्हणजे बॉडीत काय फरक पडलाय का नक्की सांगा कमेंट करून.
मित्रांनो तुम्हाला सांगते, ह्या बिचारांचं जिम लावले का तसं असंच चालते तो. त्यांच्यासोबत जायचं लाज वाटते, माणसं यांच्याकडे बघून मला सुद्धा हसायला लागली,
आता बॉडीच तशी बनली आहे तर
रुबाब लावायला लागले. तर काल मतदानाला गेले सुद्धा माणसं हसायला लागली यांना.
पोलीस हसत होत.
पोलीस हा काय बिचारा म्हणत असेल, आम्ही पोलीस आहे पण आमच्यावरच हीच रुबाब धावतोय असं.
नाही
ए, तुम्ही चालत जा अशी अशी कर.
नाही नाही, आपली बॉडी तशी बनली आहे.
अहो बनले म्हणून का लोकांना जातो का छाती काढून अशी?
अगं मी त्याच्या जरा पुढं
असं जरा वाकून चालावा.
वाकून काय काय म्हातारा झालोय बे.
हा.
हा अगं रोज तर चेस्टचा रोज व्यायाम असतोय, बायसेप म्हणजे ही दंडाचा वेगळा व्यायाम असतोय, या पुन्हा लेगचा पायाचा वेगळा व्यायाम असतोय,
तसं इंग्रजीत बोल ना का आम्हाला लेक्शन पॅशेक्शन.
भाऊजी माझे एवढं
शोल्डर नुसतं शोल्डरच.
शोल्डर म्हणजे काय?
हेड शोल्डर नेक आणि काय टेड.
नेकेड.
तसं कविता होती का पहिला?
ह्यांना म्हणलं चला जिमला, तर ही काय येणार बघा.
येतो म्हणलं पुन्हा म्हणलं
तुम्ही मोकळ्या भाऊजी, आम्हाला दूध काढायला लागते, ते लेकरं बाळायचे, भांडी पारुस आरुस.
नवा म्हणजे दुपारचं मी नेतो म्हणलं, तसलं काय आपल्याला काढायला लावलं का असलं असलं
काय तू फक्त मटक्या सफरचंद असलं खा, तू भाकरी
नको बाया नो, लय पैसा जाईल त्याला तसलं खात.
बघू काय सफरचंद.
एक एक महिनाभर भाकरी सोडतो, वजन आपोआप कमी होतंय.
भाकरी सोडून नसतं तसं खाल्लं तर मोकळं.
आव तिला 4 वाजता जेवण, मी तिला संध्याकाळी जेवण म्हणते तर ते मुकटच बसतंय जेवायला. 4 वाजता मी जेवतोय, संध्याकाळी 9 वाजता मी जेवतोय अजून.
ए.
दुपारचं मी जेवतोय हा?
दुपारचं नाही, सकाळचं. सकाळचं 4 वाजता पण अजून जेवतोय मग.
काय करायचं असं ते आपले.
माझ्या बराबरी करताय मग.
<laughs> तर मित्रांनो चालू आहे बघा आमचं असं. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत.
ए, रागाला काय जाऊ लागा, मी बोललेली बघा.
हा, कोण कोणी रागाला जाऊ नका, आपलं आपलं घरगुती आपलं असंच ब्लॉग असते, तर एकदम छानपैकी भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.